नमस्कार, मी NETRADIPA PATIL, आशा व गटप्रवर्तक कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य राज्याध्यक्षा. सर्वांनाच आता प्रतीक्षा आहे आपल्या मानधनाची. नेहमी नेहमी या प्रकारे डिले होतो, नेहमी आपल्याला पाठपुरावा करावा लागतो आणि पाठपुरावा केल्याशिवाय आपल्याला ते मानधन आपल्याला पदरात पडत नाही. ही आपली परिस्थिती झालेली आहे. यापुढे मात्र वेळेवरती मानधन कसं जमा होईल यासंबंधीचं आपलं सातत्याने पाठपुरावा सुरू आहे. परंतु मागील आठवड्यामध्ये आपण आपल्या संघटनेच्या वतीने जे ज्या काही थकीत मानधने आहेत, राज्य सरकारचे थकीत मानधन काही जिल्ह्यांमध्ये जूनपासून आणि काही बाकीच्या जिल्ह्यांमध्ये जुलैपासून राज्य सरकारचं थकीत मानधन आणि केंद्र शासनाचं सुद्धा रेग्युलरचं त्याच पद्धतीनं थकीत मानधन आहे. आणि इतर जे काही आरोग्यवर्धिनी असेल, eKYC असेल, त्यानंतर बाकीचे जे काही आपली आभा कार्ड म्हणजे असे काही जे काही आपले थकीत मानधन आहेत त्यासंबंधीचं आरोग्यमंत्री माननीय प्रकाश आंबेडकर साहेब यांना मंत्रालयामध्ये आपण निवेदन दिलेलं आहे, आयुक्तांनासुद्धा निवेदन दिलेलं आहे. त्या अनुषंगाने मी मागील आठवड्यामध्ये PDF share केली होती की जुलै महिन्याचं तरतूद करण्यात आलेली आहे, यासंबंधीची ती PDF होती, ती आपल्याला सर्वांना ग्रुपवरती शेअर करण्यात आलेली होती. त्या अनुषंगाने सर्व जिल्ह्यांना जुलैचं राज्य शासनाचं मानधन वितरित करण्यात आलेलं आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी व केंद्र शासनाचे व इतर थकीत मानधने जे आहेत त्याच्यासंबंधी सुद्धा आपला पाठपुरावा सुरू आहे. जास्तीत जास्त आपल्याला दिवाळीपूर्वी हे सर्व थकीत मानधने आपल्या खात्यावरती कसे वर्ग होतील यासंबंधीचा आपल्याला सातत्याने पाठपुरावा करावा लागणार आहे आणि तो पाठपुरावा आपला सुरू देखील आहे. त्या व्यतिरिक्त ज्यांना महाराष्ट्रामध्ये ज्यांची 60 वय झालेलं आहे त्यांना रिटायर करून त्यांची सेवा समाप्ती करण्यात आलेली आहे, त्याच्यासंबंधीसुद्धा गेल्या 2 महिन्यापासून आपला प्रयत्न सुरू आहे की त्याला स्थगिती मिळावी आणि वय मर्यादा त्यांनी वाढवून द्यावी. त्यानंतर ग्रॅज्युएटी पेन्शन ही सुद्धा आपली मागणी आहे आणि सातत्याने आपलं त्याच्यामध्ये यश येईपर्यंत सातत्याने पाठपुरावा करावा लागणार आहे. याच्यामध्ये आपण आता सध्या तरी पाठपुरावा करतो आहोत, पण अजून तरी रिस्पॉन्स सकारात्मक आलेला नाही आहे, परंतु आपण हार मानलेली नाही आहे की यश येईपर्यंत त्याच्यामध्ये आपण पाठपुरावा करणार आहोत, जेणेकरून ज्या आशा सेविका 2009 साली कार्यरत होत्या त्यांनी अगदी 100-200 रुपयावरती काम केलेलं आहे आणि त्यांना पगारचा घेऊन म्हणजे पगार आपल्याला महाराष्ट्र शासनाकडून राज्य शासनाकडून चालू झाला, त्याला किमान 1.5 वर्ष त्यांनी ते मानधन घेतलेले आहे. त्यांच्या आरोग्यसेवेचं योग्य मूल्यमापन व्हावं, मूल्यांकन होऊन त्यांनासुद्धा तोच सन्मान मिळावा यासाठी आपण ज्या आशा सेविका आहेत ज्यांना सेवा समाप्ती केलेली आहे त्यांना स्थगिती आणावी आणि आपलं रिटायरमेंटचं वय 65 ठरवण्यात यावं. बाकी सेवा ज्येष्ठता वगैरे या गोष्टींची आपण स्वेच्छानिवृत्ती या गोष्टींची आपण मागणी केलेली आहे. पण आता जेव्हा ती मीटिंग लागेल त्यावेळेला योग्य प्रकारे ते मुद्दे मांडण्यात येतील व योग्य प्रकारे त्याच्यामध्ये कसं आपल्या बाजूनी आपल्याला काहीतरी यश पदरात पाडून घेता येतील यासंबंधीचं नियोजन सुरू आहे.
आणि सोबतच जर गरज पडली तर आपल्या सर्वांचे साथसोबत तर नेहमीच मला आवश्यक असणार आहे की तुमचं बळ हेच माझ्यासाठीचं काम करण्याची ऊर्जा आहे. तर मागील आठवड्यामध्ये जे काही आपल्या संघटनेच्या पदाधिकारी यांनी प्रयत्न केले, हे प्रयत्न करत असताना आपल्याला भारतीय बहुजन कामगार संघ यांचे जे काही संस्थापक अध्यक्ष माननीय संजय केणेकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली हे शिष्टमंडळ आबिटकर साहेबांना भेटले. हे सगळं विशेष मार्गदर्शन आणि सहकार आपले राज्य सचिव डॉक्टर प्रवीण चौधरी सर यांचेसुद्धा विशेष सहकार्य लाभले आणि याला आता यशापर्यंत घेऊन जाण्यासाठी आपले सर्व पदाधिकारी कार्यशील आहेत. लवकरच त्याच्यामध्ये यश येईल अशी अपेक्षा व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.